हॅलो, सिग्नल रस्ता खाली करा, चालत राहा पुढे.
मुंबईमध्ये जाम, मुंबई जाम केली मराठ्यांनी.
09
एक मराठा.
0938.
मराठ्यांनी मुंबई जाम केली. छगन छगन छगन.
हॅलो, मी WM निकम आहे. मी मराठी WM world Maratha organisation तर्फे आहे. तर आपल्याला सर्वांना पोलिसांना सहकार्य करायचं आहे. ज्यांनी ज्यांनी गाडी पार्किंगची जिथे व्यवस्था केली आहे करावी असं मनोजदादांचंही म्हणणं आहे आणि आपलं प्रशासनाचंही म्हणणं आहे.
ए!
तर प्रत्येकानं गाडी पार्किंग करूनच मग मैदानात जावे आणि शांततेचं सहकार्य करावं.
बरोबर.
प्रत्येकानं शांततेचं, आपल्याला मनोजदादांचं एकच म्हणणं आहे की प्रत्येकानं शांततेत करायचं आहे. आपल्याला आपलं लक्ष एकच लक्ष, मराठा आरक्षण, मराठा आरक्षण. ते शांततेत करायचं आपल्याला.
छगन छगन छगन.
तरी सर्वांनी सहकार्य करा आणि पार्किंगच्या गाड्या सगळ्या पार्किंग मध्ये दिल्या तिथे लावा.
मुंबई जाम केली मराठ्यांनी.
शांततेचं पालन करा. कुणालाही पोलिसांशी मुद्दा करू नका. ते हे आपल्यासाठी ते त्यांचं काम करत आहे.
हे रेल्वे स्टेशन आहे मित्रांनो.
सर्वांनी शांततेचं सहकार्य करा, हेच मनोजदादांचं म्हणणं आहे.
ए!
MH 01, MH 09 9797 Scorpio left साईडला दाबून घ्या, लेफ्ट साईडला घ्या.
मुंबई जाम. छगन छगन छगन. एक मराठा, एक मराठा,
97 97 घ्या, लेफ्टला घ्या.
एक मराठा.
97 Scorpio 97 97 घ्या लेफ्टला.
मुंबई जाम.
ड्रायव्हर, तुमच्यामुळे माग ट्रॅफिक अडकले. 97 97 स्कॉर्पिओ घ्या, लेफ्टला घ्या.
ओ झेंडा झेंडा झेंडा.
लोक ऐकत नाही राहत.
नाही नाही, काही करत नाही पोलीस, काही शक्य नाही, एवढं सोपं.
हॅलो, चौकातील दुपटून चला, चालत राहा.
पोलीस हात नाही लावत.
ट्रॅफिकला अडथळा होईल असं काय कृत्य करू नका, चालत राहा. चौक खाली मोकळा करा.
तर दादा सारखं आपलं लाईव्ह चालू आहे मराठा Bol Maratha युट्यूब चॅनलला. मुंबई जाम केली मुंबई.
मुंबई जाम. छगन छगन छगन.
चला, चौकातील ट्रॅफिक घ्या काढून. चला, रस्ता खाली करा, पुढे चला. आझाद मैदानात चला, पुढे चला आझाद मैदानात. ट्रॅफिकला अडथळा होईल असं काही कृत्य करू नका. चला.
छगन छगन. वा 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 वा. लाख मराठा. आले रे आले, आले रे आले, आले रे आले. राहत नाही, घेतल्याशिवाय राहत नाही. लाख मराठा. दुरी तुरी एक्क.
नाही, एकदा आवरणार नाही त्यांची.
काही होत नाही हो, काही होत नाही, सोपं नाही, काही हात नाही लावणार कोणी. मराठी लय कोटीत आलेली आता. आता मुंबई जाम केली मराठी.
जाम व्हायला पाहिजे.
सगळं ही मुंबई. ते साहेब उभे पहा मराठ्यांनी, साहेब शांततेत उभे. शेअर करा डबा डबा. भर रस्त्यात, मुंबईच्या भर रस्त्यात, मुंबई महानगरपालिका मुख्यालय. छगन छगन आहा आहा, वाजव वाजव वाजव. मुंबई महानगरपालिका समोर मराठ्यांनी मुंबई जाम केली.
झाली ना झाली मुंबई
जाम झाली. नाद करा आपण मराठ्यांचा कुठं? नाद करा पण मराठ्यांचा कुठं? नाद करा, नाद करा.
आता तो तुम्ही पागल होऊन जाईल.
चक्का छगनच्या आईला लावला बोका. बांगो आ गया बांगो. मुंबई जाम.
मराठा
लाख मराठा
आरक्षण आमच्या हक्काचं,
नाही कुणाच्या बापाचं,
कोण म्हणतं देत?
घेतल्याशिवाय राहत नाही.
पाऊस पडलो गाराचा,
बाराचा
पाऊस पडलो गाराचा,
छगन भुजबळ बाराचा,
दुरी तिरी एक,
छगन भुजबळ छक्का,
दुरी तिरी एक,
छगन भुजबळ छक्का,
दुरी तिरी एक,
छगन भुजबळ छक्का, छगन भुजबळ छक्का,
दुरी तिरी एक, दुरी तिरी एक.
छक्का, छगन भुजबळ बाराचा, छगन भुजबळ बाराचा,
पाऊस पडला गाराचा, पाऊस पडला गाराचा, दुरी तिरी एक्का, दुरी तिरी एक्का,
छगन भुजबळ छक्का, छगन भुजबळ छक्का,
एक मराठा.
लाख मराठा. कोण म्हणतं देत नाही, कोण म्हणतं देत नाही.
जाम झालंय. पुढं आझाद मैदानात
अरे मुंबई जाम आहे रे, मुंबई जाम. मराठ्यांनो, रेकॉर्ड बॅक मराठे आले मुंबईत. आता पुढे काय होणार? ट्रॉफिक फुल जाम.
महानगरपालिका.
हो, Bol Maratha युट्यूब चॅनल आपलं लाईव्ह Bol Maratha आपलं चॅनल आहे.
चॅनल आहे का?
Bol Maratha.
जय भीम, जय महाराष्ट्र.
थांबू नका शिल्पी.
ए पुरी मुंबई प्यार रे. बारे मुंबई. साईड द्या, साईड द्या, साईड द्या. जय शिवाजी.
अँब्युलन्सला साईड द्या. हॅलो हॅलो.
ॲम्ब्युलन्सला साईड दिली मराठ्यांनी. लाख मराठा,
एक मराठा, पाऊस पडला घरात.
लाख मराठा. जय
छत्रपती शिवाजी महाराज की
जय. पोलीस साहेब पण एकदम शांततेत उभे राहिले आहे. पहा मित्रांनो, मराठ्यांचा नाद करायचा नाही. या मराठ्या भावांनी तर डायरेक्ट खाली रोडवर बसून घेतला आहे.
उद्या उद्या.
मुंबईमध्ये पहा मित्रांनो.
निघा निघा.
हो, गाडी मागे गाडी.
चालत राहा.
हो, पुढं वा, पुढं वा.
चला, आझाद मैदान खाली, आझाद मैदानात चला. चौकात जाम करू नका. चौक सोडा, चौक खाली करा. चला पुढे आझाद मैदानात चला.
हे रेल्वे स्टेशन आहे, मुंबई महानगरपालिका आहे.
ते ओनली जय.
हा.
छत्रपती
Shivaji Maharaj की.
Yes.
Yes yes yes, come on.
Yes.
हा हा. अमेरिकेत सुद्धा शिवाजी महाराजांचं नाव. हा, लाख मराठा.
मराठा.
हो, त्यांना म्हणा.
एक मराठा, लाख मराठा.
लाख मराठा,
एक मराठा, एक मराठा.
लाख मराठा, लाख मराठा. हा.
I I.
लाख मराठा घेतल्याशिवाय राहत नाही. नाही कोणाच्या बापाचं.
एक मराठा, जय शिवाजी,
लाख मराठा. जय भवानी.
आपण छत्रपती शिवाजी महाराज.
हो चला, छत्रपती शिवाजी महाराज की जय, भवानी.
जय शिवाजी.
आता मराठे हटत नाही मित्रांनो. हो अरे झोपले मराठे, अरे मराठे झोपले रोडवर. अरे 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 खतरनाक. अरे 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 अरे, आता काय खरं नाही मुंबईचं. आता मराठे हटत नाही. अरे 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 अरे, मराठ्यांनी मुंबई जाम केली. मराठा लाख मराठा, लाख मराठा.
एक मराठा, आरक्षण आपल्या हक्काचं,
नाही कुणाच्या बापाचं, कुणाच्या बापाचं, कुणाच्या बापाचं. मराठा मराठा नाही कुणाच्या बापाचं. बसा रे बसा, वाघांनो बसा. हो इकडे रोड आडवा करा इकडे. लाख मराठा.
अरे पाऊस पडला गाराचा, अरे पाऊस पडला गाराचा,
छगन भुजबळ बाराचा
दोरी तेरी एक
छक्का. मुंबई जाम. आता पुढे काय होणार मुंबईचे?
बायको गेली चोरीला, बायको गेली चोरीला. अरे असं कसं देत नाही,
घेतल्याशिवाय राहत नाही,
अरे असं कसं देत नाही.
घेतल्याशिवाय राहत नाही. कस पाटील म्हणतील तस, पाटील म्हणतील तस. बसा पाटील, तुम्हाला हाकला.
बसा रे ओ मराठ्यांनो, बसा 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 बसा. मराठ्यांनो बसा खाली बसा.
पाऊस पडला गाराच,
छगन भुजबळ 12चा,
पाऊस पडला गाराच,
छगन भुजबळ 12चा,
पुरी तिरी एक, पुरी तिरी एक.
छगन भुजबळ छक्का.
जरांगे साहेब तुम आगे बढ़ो,
हम तुम्हारे साथ है,
जरांगे साहेब तुम आगे बढ़ो.
हम तुम्हारे साथ है.
आले आले.
मराठे आले. आता कसं वाटतंय? गारगार वाटतंय. नाही कुणाच्या बापाचं, नाही कुणाच्या बापाचं, नाही कुणाच्या बापाचं. छत्रपती शिवाजी महाराज की जय, जय भवानी. कोण म्हणते देत नाही. लाख मराठा वर पाय
सगळ्यांचं करायचं काय?
खाली उडक वर पाय.
जय भवानी,
जय शिवाजी, जय शिवाजी,
छत्रपती शिवाजी महाराज की, छत्रपती शिवाजी महाराज की.
जय जय.
शिवाजी
छत्रपती शिवाजी महाराज की, छत्रपती शिवाजी महाराज की.
जय, जय.
एकच लक्ष, एकच मिशन.
मराठा आरक्षण.
सर्वांनी आझाद मैदानात प्रस्थान करायचं आहे. इथं जर गर्दी करत राहिलं तर आपला लाख बांधव सुद्धा आझाद मैदानात आला पाहिजे.
ए, मुंबई जाम.
लवकरात लवकर आझाद मैदानात जायचं आहे.
आता जात नाही मराठी मुंबईत. आता विषय गंभीर आहे.
आज जावा सगळ्यांनी, आज जावा सगळ्यांनी, सर्वांना विनंती आहे.
खाली उंट वर पाय, डोळे काढून घ्यायचे. लाख मराठा, लाख मराठा. ओ, रा, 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 रा. ओ, बाबा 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 बाबा. ए, लाख मराठा, लाख मराठा. जय शिवराय. लाख मराठा. एक मराठा, मराठा, एक मराठा. घेतल्याशिवाय राहत नाही.
त्यांनी पुढे चला, कारण की
हो घ्या, घ्या, उचलून घ्या, उचलून घ्या.
आपली वाट पाहत आहे आझाद मैदान येण्यासाठी. चला लवकर, ऐका आणि आवाज लक्ष असू द्या. पोलीस बांधवांना सहकार्य करायचं आपल्याला.
हो बारा
गाडी चालायचे आझाद मैदानाकडे. चला.
लाख मराठा. मराठे रस्त्यावर बसले डायरेक्ट हायवेवरती. पोलीस प्रशासन थक्क.
आपल्याला जाण्यासाठी
लाख मराठा.
ठेवला तर आपले जे बांधव येणार आहेत ते तिकडेच थांबतील मागे. त्यांनाही मुंबईमध्ये येऊ देत आणि मराठ्यांची खरी ताकद काय ही सर्व इथे दिसू देत. सर्वांना विनंती एकच आपली, हा जो काही रस्ता पुढे थांबलेले बांधव आहेत ते आपल्या गाड्या पुढे घ्या आझाद मैदानाकडे, म्हणजे आपले जे काही बांधव आहेत मागे राहिलेले त्यांना येता येईल, कारण ते मागे तिथं थांबून पडलेले आहेत.
जे चौकात बसलेले बांधव आहेत ना, आझाद मैदानाकडे चला.
बाराचा.
नाहीये त्यामुळे
छगन भुजबळ बाराचा.
नाही, जे इथं बसलेले आहेत, एक मराठा म्हणून की आपण आपल्या गाड्या पुढे घ्या आझाद मैदानाकडे. बाकी जे मराठा बांधव जे येणार आहेत ते येणार कसे? तर आपण
छगन भुजबळ छक्का, भुजबळ छक्का, छगन भुजबळ छक्का.
करून मीडियावाले
लाख मराठा.
जरांगे पाटील तुम आगे बढ़ो.
हम तुम्हारे साथ है.
जरांगे पाटील तुम आगे बढ़ो.
हम तुम्हारे साथ है.
अरे या गांडूळ सरकारचं करायचं काय?
खाली वरच्या वर पाय.
या नालायक सरकारचं करायचं काय?
खाली उंच वर पाय.
जरांगे पाटील तुम आगे बढ़ो.
हम तुम्हारे साथ है.
जरांगे पाटील तुम आगे बढ़ो.
हम तुम्हारे साथ है.
पाऊस पडला गाराचा.
छगन भुजबळ बाराचा.
अरे पाऊस पडला गाराचा.
छगन भुजबळ बाराचा.
कोण म्हणतो देत नाही?
घेतल्याशिवाय राहत नाही.
कोण म्हणतो देत नाही?
सर्वांना नम्रतेची विनंती आहे.
महादेव.
आणि त्यांचा पूर्ण मार्ग जे म्हणणं आहे त्यांच्या
सगळे मराठे रोडवरती बसले आहे आता.